छावा क्रांतीवीर सेनेचा नाशिकमध्ये जल्लोषात भव्य प्रवेश. नवनियुक्त जंबो कार्यकारिणी जाहीर. पंढरपूर अधिवेशनासाठी तयारीला वेग. नाशिक छावा क्रांतीवीर सेनेचा भव्य प्रवेश सोहळा आणि नाशिक जिल्हा व शहर कार्यकारिणी घोषणा मोठ्या उत्साहात पार पडली. मुंबई नाका येथील संपर्क कार्यालयात छावा सेनेचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. या बैठकीचे आयोजन नाशिक जिल्हा अध्यक्ष आशिष नाना हिरे आणि महानगर प्रमुख योगेश नाना गांगुर्डे यांनी केले होते. कार्यक्रमात पंढरपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या नियोजनावर विशेष भर देण्यात आला. शेतकरी आंदोलनाची तयारी, सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र यावे, करणभाऊ गायकर. संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले की महाराष्ट्रभर छावा क्रांतीवीर सेना शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी व्यापक जन आंदोलन छेडणार आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन अधिक प्रभावी करण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच पंढरपूर अधिवेशनात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे निर्देशही दिले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण. या प्रसंगी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना करणभाऊ गायकर, जिल्हाध्यक्ष आशिष नाना हिरे, संपर्क प्रमुख आबा पाटील, डॉक्टर आघाडी जिल्हा प्रमुख हेमकांत चित्ते व कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष राहुल काकडी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यामध्ये जिल्हा व महानगर पातळीवरील विविध आघाड्यांचे प्रमुख व पदाधिकारी सहभागी होते. प्रमुख नावे खालीलप्रमाणे: सतीश अहिरे, कामगार आघाडी महानगर प्रमुख; प्रशांत लोणारी, गडकोट संवर्धन महानगर प्रमुख; योगेश अहिरे, नाशिक तालुका प्रमुख; डॉक्टर राकेश देवरे, डॉक्टर आघाडी ग्रामीण जिल्हाध्यक्ष; रवींद्र जयस्वाल, जिल्हा कार्याध्यक्ष; प्रवीण बिलियानी, जिल्हा संघटक; भगवान घुगे, शहर संघटक; गणेश वाघ, युवक शहर संघटक; हर्षद पाटील, नाशिक नवीन नाशिक अध्यक्ष; अक्षय ढमाले, शहर कार्याध्यक्ष; संदीप हिरे, नवीन नाशिक उपाध्यक्ष; मनोज वाघ, शहर उपाध्यक्ष; प्रशांत चारसकर, पंचवटी विभाग अध्यक्ष; जगदीश नेरसकर, युवक उपजिल्हा प्रमुख; तुषार शेवाळे, शहर उपाध्यक्ष; देवा चव्हाण, युवक जिल्हा सरचिटणीस; भागेश खंडागडे, विद्यार्थी आघाडी उपाध्यक्ष; रवींद्र राजपूत, शहर चिटणीस; अभिषेक गुंजाळ, वाहतूक आणि आघाडी उपाध्यक्ष; शुभम महाले, युवक जिल्हा कार्याध्यक्ष; सुदर्शन हिरे, जिल्हा कार्याध्यक्ष. यावेळी नाशिक उपजिल्हा अध्यक्ष कल्पेश उदावंत, जिल्हा सरचिटणीस सागर जाधव, युवक जिल्हा अध्यक्ष अजय काडभाने, नाशिक शहर उपाध्यक्ष विशाल घागस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल महानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. S9 TV न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आज छावा क्रांतीवीर सेना नाशिक शहर व जिल्हा यांची एक बैठक नाशिक जिल्हा प्रमुख आशिष नाना हिरे, महानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, जिल्हा संपर्क प्रमुख आबा पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष संघटक सागर जाधव यांच्या नेतृत्वाखाली झाली. या बैठकीमध्ये शहरातील अनेक नवीन लोकांनी प्रवेश घेतले. त्या लोकांवर काही नवीन जबाबदाऱ्या सुद्धा यावेळी देण्यात आल्या. येणारं 11वं राष्ट्रीय महाअधिवेशन श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी होत असून त्या अधिवेशनाची पूर्वतयारी नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू केली असून सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. संघटनेचं काम कशा पद्धतीनं करायचं, संघटना चांगल्या पद्धतीनं सामाजिक प्रश्नांवर काम कशा पद्धतीने करेल याचंही मार्गदर्शन सर्व पदाधिकाऱ्यांना करण्यात आलं. दिलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या 11 मेच्या अधिवेशनासाठी जास्तीत जास्त संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन कसे जायचे या नियोजनासंदर्भात सुद्धा आढावा बैठक संपन्न झाली. सर्व पदाधिकारी हे खेळीमेळीनं तळमळीनं पुढं जे काही शेतकरी, कामगार, सहकार, आरोग्य या क्षेत्रात संघटनेच्या माध्यमातून आंदोलन केले जाणार आहे त्या आंदोलनांमध्ये सुद्धा सक्रिय सहभाग कसा पाहिजे, लोकांची संख्या कशी वाढवता येईल या दृष्टिकोनातून सगळं या मीटिंगमध्ये नियोजन ठरलं. ज्या पदाधिकाऱ्यांना आज नियुक्त्या दिल्या त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. छावा क्रांतिवीर सेना नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीने आज मुंबई नाका या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी सन्माननीय करणभाऊ गायकर व नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आशिष नाना हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाअधिवेशनाची बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनाही आपण यावेळेस पदग्रहण सोहळा केला, सोहळ्याचा कार्यक्रमही ठेवण्यात आलेला होता. येत्या 11 तारखेला पंढरपूर विठ्ठल रुक्मिणीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण महाअधिवेशन ठेवलेले आहे. या अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे या संदर्भात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नवनियुक्त पदग्रहण सोहळा जे झाला त्या पदाधिकारी यांना सन्माननीय जिल्हाध्यक्ष आशिष नाना हिरे यांनी योग्य ते मार्गदर्शन देऊन पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व नाशिक शहराच्या वतीने महानगर प्रमुख म्हणून मी योगेश आंबुर्डे आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि यापुढे छावा क्रांतिवीर सेना नेहमी अग्रेसर राहील याची आपणामार्फत ही ग्वाही देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.